नमस्कार सर्वांना. तर इथं तुम्ही बघू शकताय मी पुरीची रेसिपी दाखवते. किती छान टम्म अशा पुऱ्या फुगतात आणि खूप छान चवीलासुद्धा खूप छान होतात, हेल्दी आहेत. त्याचबरोबर 3-4 दिवस जर का तुम्हाला कुठे प्रवासासाठी जायचं असेल तर अशा वेळचा एक छान आणि उत्तम असा पर्याय म्हणून तुम्ही या पुऱ्या बनवू शकता किंवा घरातसुद्धा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी म्हणूनसुद्धा तुम्ही या मेथीच्या पुऱ्या बनवू शकता. तर नमस्कार सर्वांना, Prashmant recipes and much more या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुऱ्या छान टम्म फुगतात, खुसखुशीत होतात, बिलकुल तेलकट होत नाही. तर त्याची रेसिपी काय आहे ती आपण बघूयात. तर या ठिकाणी 2 वाटे गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 4 ते 5 चमचे आपलं डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक पेंडी साधारणतः ही मेथीच्या भाजीची घेतलेली आहे. त्याचं फक्त पानं पानं घ्यायची आहेत, देठं घ्यायची नाहीत. आणि पानं छान स्वच्छ धुवून घेतलेत. त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, मीठ आणि हळद घालायची आणि ही भाजी छान व्यवस्थित अशी चुरून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की पुऱ्या छान खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. जेव्हा तुम्ही पराठे करता तर त्यावेळेससुद्धा हे या पद्धतीने ही प्रोसेस किंवा ही म्हणजे एक स्टेप करून बघा, खूप छान पराठेसुद्धा होतात. तर या पद्धतीनं सगळ्या भाजीला आपलं मीठ, हळद, त्याचबरोबर तिखट असेल तर व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि मग सगळी पिठं त्याच्यामध्ये एकत्र करायची. एकत्र केल्यानंतर पिठामध्ये काय करायचं आहे, आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर कडकडीत तेलाचं मोहन घालतोय आपण, एक साधारणतः 3 चमचे या ठिकाणी तेलाचं मोहन घातलेलं आहे. आणि हाताला भाजण्याची शक्यता असते तर त्यासाठी सर्वात अगोदर तर चमच्यानेच काय करायचं, व्यवस्थित हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला जर जेव्हा लक्षात येईल की आपल्या हाताला सोसण्याजोगं पीठ झालेलं आहे तर त्यावेळेस काय करायचं आहे, हाताने छान व्यवस्थित हे तेल सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. आणि गरम पाणी वगैरे वापरायची गरज नाही आहे, थंड पाण्यानंच आपल्याला इथं पीठ मळायचं आहे. आणि जे काही आपण ओवा त्याचबरोबर हे घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत, तर ते तीळसुद्धा याच्यामध्ये घालायचे. 1 चमचा तीळ, सॉरी, 1 चमचा ओवा आणि 2 ते 3 चमचे तीळ इतपत हे घेतलेलं आहे साहित्य. आणि छान घट्टसर असा गोळा याचा मळून घ्यायचा आहे. एक 5 ते 10 मिनिट रेस्टला ठेवायचा, खूप जास्त पातळ पीठ करायचं नाही. आणि लगेचच मग 5 ते 10 मिनिटामध्ये तुम्ही लगेचच ह्या पुऱ्या करायला घेऊ शकता. तर पीठ छान आपलं मुरलेलं आहे, तर त्याच्याशी या पद्धतीनं गोळे बनवून घ्यायचे. एक मोठी चपाती लाटून त्याचे जरी छोट्या छोट्या पुऱ्या केल्या तरी चालतील, किंवा मग अशा पद्धतीनं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि <clears throat> एक एक पुरी लाटून घ्यायची. थोडंसं मोठी साईज ठेवली तरी चालते. आणि छान सगळ्या पुऱ्या या पद्धतीने मी आता या ठिकाणी लाटून घेते. तुम्ही बघू शकताय पुऱ्या अगदी पटकन लाटल्या जातात, खूप जास्त वेळ पण नाही लागत पुऱ्या बनवायला, अगदी कमी वेळेमध्ये होतात. त्याचबरोबर चवीलासुद्धा छान होतात, टिकतात देखील. आणि मुलं भाज्या वगैरे खात नाहीत तर अशा वेळेस हा एक पर्याय आहे छान की त्यांना आपण वेगळं काहीतरी करून बनवून देऊ शकतो. आता पुऱ्या तळायच्या नसतील तर त्या तुम्ही छान व्यवस्थित भाजून घेतल्या तरी चालतील, म्हणजे पराठा टाईप केलं तरी चालू शकतं. तर या पद्धतीनं सगळ्या पुऱ्या मी इथं लाटून घेते आणि मग आपण त्या तळून घेणार आहोत. आणि बघू शकताय तुम्ही बिलकुल म्हणजे जास्त काय असं कष्ट वगैरे घ्यायची गरज नाही, अगदी कमी वेळामध्ये होतात. आणि हाच वेळ जर तुम्हाला वाचवायचा असेल आणि छोट्या छोट्या पुऱ्या हव्या असतील तर एक मोठी चपाती लाटून घ्या, पटकन पुऱ्या आपल्या बनवून तयार होतात. तर एवढ्या पुऱ्या मी सध्या लाटून घेतलेल्या आहेत. इकडं कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पुरी म्हणजे तेलामध्ये टाकताना तेल आपलं चांगलं तापलेलं असावं, म्हणजे पुरी आपली छान टम्म अशी फुगण्यासाठी मदत होते. आणि पुरी थोडीशी फुगायला लागली की मग लगेचच आपला गॅस काय करायचा, कमी करायचा. बघू शकताय तुम्ही किती छान टम्म अशी पुरी फुगलेली आहे. आणि गॅस कमी करून मग छान व्यवस्थित असं काय करायचं आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. अगदी खुसखुशीत होतात, मऊसूत होतात, म्हणजे जास्त काय असं काय त्रासदायक असं काहीच नाही आहे. आणि बघू शकताय तुम्ही तेलकटसुद्धा होत नाहीत. तर या पद्धतीनं सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. आता या पुऱ्या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा दह्यासोबत, सॉससोबत, लोणच्यासोबत, कशाही पद्धतीनं तुम्ही त्या पुऱ्या खाऊ शकता. अगदी म्हणजे नुसत्याच पुऱ्या खाल्ल्या तरीसुद्धा तुम्हाला कशाची दुसरं वेगळं काही वरून घेण्याची गरज पडत नाही. एवढ्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा या पुऱ्या बनवून तयार होतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती सुद्धा क्लिक करा की जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन रेसिपीज येतात तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि या पुऱ्या तुम्ही बनवल्यात का, तुम्ही कशा पद्धतीनं बनवता ते सुद्धा मला सांगा. आणि ज्या काही आपण रेसिपीज मी अपलोड करते तर त्यामध्ये जरी तुम्हाला काही सुचवायची इच्छा असेल तर तसंसुद्धा सुचवू शकता, म्हणजे आपण त्या पद्धतीनं सुद्धा एखादी रेसिपी ट्राय करूयात नक्कीच. तर या पद्धतीनं बघा तुम्ही बघू शकताय प्रत्येक एक ना एक पुरी छान टम्म अशी आपली फुगते आणि मस्त सगळ्या पुऱ्या माझ्या या ठिकाणी तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान पुऱ्या तळल्या गेलेल्या आहेत आणि त्याचबरोबर तेलकट बिलकुल नाही आहेत, पाहिल्या पाहिल्याच लगेचच लक्षात येतं आणि एकूण एक पुरी फुलते.
तर तुम्ही बघू शकताय बघा किती छान पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. तर पूर्ण अशी टम्म पुरी फुगलेली आहे आणि ही दह्यासोबत तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. तर भेटूयात आपण नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.